नमस्कार. संत कोंडाजी बाबा डेरेंच्या पुण्यभूमी आणि तसं म्हटलं तर आमच्या भगिनीच्या घरात तुमच्या सगळ्यांशी हा संवाद साधण्यासाठी उपस्थित असणारे अतुल शेठ बेनके, संजयराव काळे, सत्यशील दादा शेरकर, दशरथजी पवार, मोहितजी ढमाले, अंकुशराव आमले, गावचे सरपंच डेरे साहेब, उज्ज्वलाताई शिवाळे, दगडू दगडूशेठ पवार आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे थोडासा आडोशाना का होईना, सावलीला उभं राहून का होईना, पण दारातून बाहेर येऊन ओट्यावर येऊन माझी साद ऐकणाऱ्या माझ्या सगळ्या माता भगिनी. फक्त एक फरक सांगतो, म्हणजे आशाताई सुद्धा आहेत, तिथून बघताय, लक्ष आहे. फक्त एक फरक सांगतो, परवा लांडेवाडीत गेलो होतो. लांडेवाडीत रॅली करत असताना काळेसाहेब कोणत्या मनोवृत्तीचं दर्शन बघायला मिळालं. लांडेवाडीत रॅलीमध्ये लोकांना स्वागत करायचं असताना लाईट काढली गेली, जेणेकरून स्वागत होऊ नये. तसं बघितलं तर वैचारिकदृष्ट्या ताई असतील, आम्ही असू, आता वेगवेगळ्या भूमिकांमध्ये असू, पण असं असताना सुद्धा लांडेवाडीत जे कोत्या वृत्तीचं दर्शन घडलं, इथं वैष्णवधाम मध्ये मात्र दिलदार मनोवृत्तीचं दर्शन घडलं. आणि डेरे साहेब, तुमच्या माध्यमातून मी आमच्या भगिनी आशाताई बुचके यांचं मनापासून आभार मानेन की ही दिलदारपणा, हा दिलदारपणा जो आहे हा जुन्नरच्या वाघिणीच्याच काळजात असू शकतो, याविषयी मनात शंका नाही. त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानेन. संपूर्ण तालुक्याची एक भूमिका आहे, ती भूमिका सविस्तरपणे तुमच्यापर्यंत पोहोचतच राहील. पण माता भगिनींना एवढाच विश्वास देईन की जर लेकराला आपण खांद्यावर उचलून घेतलं तर लेकरू उंच दिसतंय, तसं हे तालुक्याचं लेकरू आज उभं आहे. खासदारकीच्या निवडणुकीसाठी माझ्या प्रत्येक माऊलीला तिचं लेकरू खासदार होणार आहे हा विश्वास असला पाहिजे. माझ्या प्रत्येक भगिनीला तिचा भाऊ खासदार होणार आहे हा विश्वास असला पाहिजे. आणि माझ्या प्रत्येक तरुणाला आपला माणूस खासदार होणार हा विश्वास असला पाहिजे. अशा पद्धतीनं काम करीन एवढाच तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो आणि सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, आतापर्यंत धनुष्य बघत आलात, या निवडणुकीत मनुष्य बघा, एवढीच तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. एकोणतीस तारखेला या शिवजन्मभूमीतला एक मावळा संसदेत पाठवण्यासाठी तुमच्या प्रत्येकाच्या मनातला शिवभक्त जागा होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.